C P L Chhapru premier league पहिल्या सीझनचे विजेते महादेव योद्धास आणि उपविजेते हॉटस्टार वॉरियर्स संघांना तसेच सी पी एल आयोजकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक, समाजसेवक श्री शंकर देवाणी. C P L Chhapru premier league Mahadev विजेता, उपविजेता हॉटस्टार वॉरियर्स बक्षीस वितरण समारंभ. C P L Chhapru premier league season एक मोठ्या उत्साहात संपन्न. रविवारी सत्तावीस एप्रिलला नाशिक रोड गुरुद्वारासमोर एल I C रोडवर असलेल्या बिर्ला टर्फ या ठिकाणी संपन्न झालेल्या C P L Chhapru premier लीगमध्ये महादेव योद्धास विजेते ठरले, तर उपविजेता हॉटस्टार वॉरियर्स. सकाळपासून खेळांना सुरुवात झाली होती. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते भगवान झुलेलाल गणपती बाप्पांची आरती होऊन प्रायोजक शंकर देवाणी यांनी नाणेफेक केल्यानंतर सी पी एलच्या पहिल्या खेळांना सुरुवात झाली. सात संघांमध्ये एकूण छप्पन्न खेळाडू सामील झाले होते. गणेश वॉरियर्स, बिग बीटर्स, रामचंदानी fighters, Mahadev Yoddhas, K P super giants, Hotstar warriors, Shri Ganesh steel enterprises या सात संघांमध्ये दिवसभर एकूण पंचवीस मॅचेस संपन्न झाल्या. अंतिम सामन्यासाठी स्मिता अमेसर आणि महिला मंडळानं नाणेफेक केली. नाणेफेक जिंकून महादेव योद्धासने फलंदाजी करण्याचं ठरविले. अंतिम सामन्यात महादेव योद्धास आणि हॉटस्टार वॉरियर्स या संघांमध्ये झालेल्या सामन्यात महादेव योद्धासनं उत्कृष्ट गोलंदाजी, क्षेत्ररक्षण आणि फलंदाजी करत विजेतेपद पटकावलं. महादेव योद्धासने चार गडी गमावून सहा ओव्हरमध्ये एकशे एक धावांचा डोंगर उभा केला. मानव आलठक्कर याने एकोणावीस बॉल्समध्ये त्रेपन्न धावा केल्या. धावांचा पाठलाग करत हॉटस्टार वॉरियर्स सहा ओव्हरमध्ये सात गडी गमावून फक्त शेहेचाळीस धावा करून उपविजेते ठरली. सर्वोत्तम फलंदाजी कृष्ण लखानी, सर्वोत्तम गोलंदाजी शुभम देवाणी, सर्वोत्तम क्षेत्ररक्षण दीपेश लखानी, तर सर्वोत्तम मौल्यवान खेळाडू मानव आलठक्कर ठरले. विजेते महादेव योद्धास, उपविजेते हॉटस्टार वॉरियर्स यांना ट्रॉफी तसेच सर्वोत्तम खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात आले. मानव आलठक्कर, दीपेश लखवाणी, कृष्णा लखवाणी, कार्तिक पेसवाणी, शुभम देवाणी, यश रामचंदानी, पंकज अमेसर, हर्ष लखवाणी, रोशन भोजवाणी, अंकित सामनाणी छापरू प्रीमियर लीग सीझन एकचे सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेत. अंपायर गौरव भामरे, सूरज कोल्हे, साहिल नागरे यांच्या योग्य निर्णयानं खेळाचे थरार शांततेत पार पडले. कॉमेंट्री मनोज वासवाणी यांनी केली. यावेळी शंकरलाल लखवाणी, राजन बच्चुमल, शंकरलाल देवाणी, नरेश अमेसर, प्रेम अमेसर, ईश्वर तारवाणी, अनिल तारवाणी, प्रकाश लखानी, भगवान अमेसर, गोपी आलठक्कर, पंकज आलठक्कर, हिमांशू वासवाणी, पप्पू भोजवाणी, भूपेश सुगंध, मनीष भोजनाणी.
सुंदरदास रामचंदाणी, पवन सुगंध, अनिल मुखी, महेश मुखी, नरेश भोजवाणी, अशोक केसवाणी, सुरेश अमेसर, अँकर आणि इन्फ्लुएन्सर वंथाली करांडे, संगीता कातोरे, ज्योती घराणी, स्मिता अमेसर, दीपिका भोजवाणी, मिनू तारवाणी, गीता मुखी, पूजा भोजवाणी, साक्षी हेमनाणी, जया लखवानी, बीना अमेसर, धुलिका लखवानी आदींसह क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. दीपेश लखवाणी, समय अमेसर, रोशन भोजवाणी, दिनेश देवाणी, दीपेश सामणानी, शुभम देवाणी, यश रामचंदानी आदी C P L Chhapru premier league cricket पहिले सीझन यशस्वीरित्या आयोजन केले. छापरू युथने सी पी एलचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल ट्रस्टनं कौतुक केलं आहे. भविष्यात अजून मोठ्या प्रमाणात खेळांचं आयोजन करण्यासाठी ट्रस्टचे सर्वतोपरी सहकार्य राहील, असे नाशिक रोड देवळाली श्री छापरू पंचायत ट्रस्ट अध्यक्ष मोहन अमेसर यांनी सांगितले.
ट्रस्टतर्फे आमच्या इथे म्हणजे C P L Chhapru Panchayat लीगतर्फे क्रिकेट टर्फ टुर्नामेंट आज संपन्न झाली. इथे खूपच जल्लोषात आणि उत्साहवर्धक अम, वातावरणात ही टर्फ जी आहे, क्रिकेट टर्फ ही संपन्न झालेली आहे. इथे या सी पी एलमध्ये आठ टीम होत्या, वेगवेगळ्या टीम होत्या. तर त्यापैकी शेवटच्या टीममध्ये हॉटस्टार टीम आणि अ, महादेव टीम, महादेव महादेव योद्धा टीममध्ये फायनल फार चुरशीची अ, ही गेम झाली आणि त्याच्यात अ, महादेव योद्धा टीम मोठ्या यशाने, मोठ्या मोठ्या धावाने ती ब- विजयी ठरली आणि मोठ्या second runner-up, first runner-up जी टीम होती ती होती महा हॉटस्टार टीम. तर अशा प्रकारे आजचा पूर्ण हा प्रोग्राम जो होता, ही क्रिकेट टर्फ जी सी पी एल टुर्नामेंट ते होती, फारच उत्साहवर्धक आणि जल्लोषात साजरी केली. सकाळपासून आतापर्यंत सगळ्यांनी खूप खूप आनंद घेतला या टीमचा, या गेमचा याच्याबद्दल. आणि ही आमच्या छापरू पंचायत ट्रस्टतर्फे पहिलाच आमचा हा प्रयोग होता की आम्ही ही व- भरवली होती. आजची जी टुर्नामेंट होती ती पूर्णपणे सक्सेसफुली आणि खूप यशस्वीरित्या ती पार पडली, याचा आम्हाला सगळ्यांना खूप खूप आनंद आहे. यापुढे ही भविष्यात हे सगळे आमचे यंगस्टर मित्रमंडळ जे आहेत, ज्यांनी ही अ, टीमची प्र- योजना आखली होती, ते यापुढेही अशीच टर्फ किंवा अशा वेगवेगळ्या टुर्नामेंट प्रस्तुत करतील आणि अ, ह्याचप्रमाणे आनंद जल्लोषात यापुढेही अ, साजरा केला जाईल.